नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर. लेखिका वीणा गवाणकर. वायल्डर हाऊस हे फोर्ट स्कॉटमधलं हॉटेल कामधंदेवाल्यांमुळे कायम गजबजलेलं असे. कॅन्सहून आठवड्यातून 3 वेळा फेऱ्या मारणाऱ्या गाड्या तिथे थांबत. उतारूंची गर्दीही बरीच असे. मजुरांचे ठेकेदार, गुराढोरांचे व्यापारीही तिथंच उतरत. त्यामुळे त्या भागात कायम उलाढाली चालू असत. या गर्दीचा, उतारूंचा फायदा घेऊन जॉर्जने हॉटेलच्या आडोशाला आपलं धुलाई केंद्र सुरू केलं. उतारूंना धुळीने आणि घामाने चिकचिकलेले कपडे स्वच्छ धुवून इस्त्री करून मिळू लागले. या सोयीमुळे उतारू खुश आणि पोटापाण्याचा प्रश्न मिटल्याने जॉर्जही खुश. हे धुलाई केंद्र त्या हॉटेलच्या विशेष आकर्षणाचा विषय बनलं. त्यामुळे हॉटेल मालकाने मागच्या पडवीत जॉर्जला आपलं बस्तान बसवायला परवानगी दिली. हॉटेलमधील स्वयंपाकीण काकू त्याला काम मिळवून देई आणि जॉर्ज तिला तिच्या शेगड्या चुली लिंपून साफ करून देई. गाड्या आल्यावर तिला घाई गर्दीच्या वेळी स्वयंपाकात मदत करी. तीही बिचारी लेकरा पोटभर जेव रे, असल्या धुण्या बडवण्याने तू थकून जातोस असं म्हणून त्याच्या जेवणाची सोय बघे. जॉर्ज त्यावेळी अवघा 13 वर्षांचा होता. कपडे धुताना टबमध्ये हात पुरत नसत म्हणून त्याला पायाशी स्टूल घ्यावं लागे. एखाद्या कलाकाराच्या वृत्तीने तो आपलं धुलाई काम तन्मयतेने, आत्मीयतेने आणि कुशलतेने करत असे. कपडे धुण्यापासून त्यांना इस्त्री करून घड्या घालण्यापर्यंत साऱ्या कृती अगदी पद्धतशीर असत. गलिच्छपणाची जागा सुंदरता कशी घेते हे नुसतं पाहत राहावं. त्याचा प्रेमळ स्पर्श हाती आलेल्या प्रत्येक गोष्टीला मंगल, सुंदर बनवून टाकी. मातीचंही सोनं होई त्याच्या मशागतीने. फोर्ट स्कूलमध्ये जाऊ लागल्यापूर्वीच तो बऱ्याच शिक्षकांना आणि पालकांना माहीत झाला होता. धुलाई केंद्रामुळे त्याच्या ओळखी वाढल्या होत्या. शाळेच्या प्रवेशद्वाराशी घुटमळणाऱ्या जॉर्जला एका शिक्षकाने पाहिलं. तिने यापूर्वीही बरेच निग्रो विद्यार्थी पाहिले असल्याने त्यांचा तो सुरुवाती सुरुवातीचा बुजरेपणा तिला माहीत होता. पण आजवर या मुलाइतका दुबळा, गरीब पेहरावातला आणि इतक्या उत्सुक नजरेचा विद्यार्थी मात्र तिच्या बघण्यात कधीच आला नव्हता. तिनं चौकशी केली. तिच्या लगेच ध्यानी आलं की या मुलाला नीट बोलता येत नाही. भावनातिरेकाने त्याचे शब्द एकमेकात अडखळताहेत. तिने त्याचं बोलणं समजून घेतलं. स्वतःच्या वर्गात त्याला दाखल करून घेतलं. प्रथम कोणत्या वर्गात त्याला बसवावं हे ठरवता येईना. तो उत्तम वाचू व स्पेलिंग सांगू शकत होता, पण नीट लिहू शकत नव्हता. फार थोडं गणित येत होतं. इतिहास भूगोलाच्या बाबतीत अज्ञान होतं. परंतु सृष्टिविज्ञानाच्या बाबतीत मात्र त्याने त्याच्या शिक्षकाला चकित केलं. तिलाही ज्ञात नसलेल्या कितीतरी गोष्टी त्याने तिला ऐकवल्या. आता त्याचा एकही दिवस नव्हे, एकही क्षण रिता जात नव्हता. त्याचं ध्येय त्याला पुढे पुढे खेचत होतं. हातात सापडेल ते ते तो वाचून काढत होता. त्याचे शिक्षक त्याला पुस्तकं पुरवून त्याच्या जिज्ञासूवृत्तीला प्रोत्साहन देत. हॉटेलमधील वर्तमानपत्रंही तो मिळवी. प्रवाशांची आपसातील बोलणीही तो काळजीपूर्वक ऐके. मधूनच केव्हातरी जॉर्जला त्याच्या डायमंड ग्रोव्हची, ओझार्क टेकड्यांची, तिथल्या वनराजीची आठवण बेचैन करी. आपल्या छोट्या दोस्तांच्या आठवणी त्याला कासावीस करत. ही बेचैनी, ही कासाविशी घालविण्यासाठी तो आपल्या नजरेसमोर तरळणारी झाडं, फुलं, ओढे, ससे, खारी मिळेल त्या कागदाच्या चिठोऱ्यांवर चित्रबद्ध करी. ही रेखाटनं तो आपल्या वह्यांत, पुस्तकात, टेबलावर चिटकवून ठेवी आणि त्यांच्या सहवासाची भूक भागवून घेई. एके दिवशी तर गंमतच झाली. शिक्षिका भूगोलाचा तास घेत होत्या. विषय होता डोंगर-टेकड्या. विषयाचं नाव कानी पडताच जॉर्जची समाधी लागली. डोळ्यासमोर ओझार्क टेकड्या नाचू लागल्या. पेन्सिल अभावितपणे समोरच्या कागदावर फिरू लागली. ओझार्क टेकड्या आकार घेऊ लागल्या. बाईंच्या लक्षात जॉर्जची तंद्री आली. जरा कडक आवाजात त्यांनी वहीची मागणी केली. वहीतील रेखाटन त्यांनी न्याहाळलं, विचारलं, "कुठे पाहिल्यास तू या टेकड्या?" "ओझार्क." जॉर्ज अरखळत म्हणाला, "अगदी हुबेहूब. मलाही तशाच वाटल्या या. तू वर्ग सुटल्यावर मला आठवणीने भेट." तास संपला. जॉर्ज दबकतच बाईंपाशी पोहोचला. त्याची आणखीही काही रेखाटनं होती. ती त्यांनी बारकाईने तपासली. "तुला श्रीमती लाँगच्या चित्रकलेच्या वर्गात घातलं पाहिजे. तुझ्यासारख्या विद्यार्थ्याला शिकवून तयार करणं त्यांना नक्कीच आवडेल." जॉर्ज चित्रकलेच्या वर्गात दाखल झाला. त्या नाताळात त्याच्याइतका भाग्यवान दुसरा कोणीच नव्हता. कारण श्रीमती लाँगनी त्याला एक जलरंगाची पेटी, अख्खी पेटी बक्षीस दिली होती. 3 वर्षं निघून गेली. जॉर्ज वरच्या वर्गात गेला होता. उन्हाळ्याच्या सुट्टीला सुरुवात झाली. वाइल्डर हाऊसमध्ये उतारूंची आपसात चालणारी बोलणी जॉर्जच्या कानी पडत. त्यांच्या चर्चा ऐकून आपणही निरनिराळे प्रदेश पाहावेत, धरतीची निरनिराळी रूपं पाहावीत असा विचार त्याच्या मनात मूळ धरू लागला. ही इच्छा त्याला स्वस्थ बसू देईना. सारी सृष्टी देवाची आहे. तिला सर्वांगाने पाहिलंच पाहिजे. तिचं संपूर्ण दर्शन घेतलं पाहिजे. तिची खरी ओळख झालीच पाहिजे. निर्णय घेतला गेला. पश्चिमेकडे विस्तारत जाणाऱ्या अमेरिकेसाठी रस्ते, पूल, लोहमार्ग इत्यादी बांधण्याच्या कामी मजुरांची गरज असे. त्या उन्हाळ्याच्या सुट्टीत जॉर्जने आपलं नाव मजुरांच्या ठेकेदाराकडे नोंदवलं. वयाने लहान असल्याने त्याला मजूर म्हणून न घेता स्वयंपाकी म्हणून घेण्यात आलं. कॅन्सस ते डेन्व्हरपर्यंत बांधल्या जाणाऱ्या लोहमार्गावरच्या कामावर त्याला पाठविण्यात आलं. तिथे त्याने बरीचशी पुंजी जमवली. उघड्या माळावरचे ते भर उन्हाळ्यातले दिवस तापदायक होते. काम करताना, पाणी भरताना जॉर्ज आपल्या छोट्या दोस्त मंडळींची, फुलांची, झाडांची, पानांची, नदी-नाल्यांची, झिमझिमणाऱ्या पावसाची चित्रं मनात रेखाटी. या मनोरंजनात तो ते भयानक रणरणतं ऊन विसरू पाही. रात्री मात्र तो खूश असे. कारण उघड्या माळावरच्या शीतल रात्री, स्वच्छ चांदणं त्याचा श्रमपरिहार करत. उन्हाळी कामाचा त्याचा करार संपल्यावर मिळालेला पगार घेऊन तो आणखी पश्चिमेकडच्या प्रवासाला निघाला. आपल्या प्रवासात पोट भरण्यासाठी जॉर्जला ठिकठिकाणी काम करावं लागे. दिवस निभवावा लागे. त्याने स्वयंपाक रांधला, लाकडं फोडली, तो माळी बनला. गटारं खणली, हमाली केली. सुतारा-लोहारांच्या हाताखाली कामं केली. घण घातले. विस्तव फुलवून भट्ट्या रसरशीत ठेवल्या. लोहाराच्या हाताखाली काम करत असताना समोरच्या रस्त्यावर घडलेल्या एका प्रसंगाने मात्र त्याला मुळापासून हादरवलं. करकरीत तिन्हीसांजेची वेळ. एकाएकी गोऱ्या लोकांचे थवेच्या थवे समोर गोळा होऊ लागले. चार-दोन उत्साही माणसांनी मोठ्या शेकोटीसाठी जमवाजमव केली. पलीकडच्या तुरुंगातून एका निग्रो कैद्याला पकडून काहींनी आणलं. आणलं ते यथेच्छ मारपीट करतच. तोपर्यंत शेकोटी रचणाऱ्या उत्साही मंडळींनी त्या लोहाराच्या भट्टीतला विस्तव शेकोटी पेटवायला नेला. नेमकं काय चाललंय हे जॉर्जला समजेना. पण काहीतरी अघटित, अघोरी घडणार आहे याची त्याला जाणीव होती. प्राण घशाकडे आले. शेकोटीच्या उफाळणाऱ्या ज्वालांच्या उजेडात त्याला त्या निग्रो कैद्याची दयनीय मुद्रा दिसत होती. तो वारंवार त्या जमावाच्या पाया पडत होता. विनवण्या करत होता. मारझोड थांबवून त्यांनी त्याला शेकोटीकडे ढकलायला सुरुवात केली. जीव वाचविण्यासाठी शेवटची धडपड तो निग्रो कैदी करत होता. त्याची ती धडपड पाहात सगळे आसुरी आनंदाने हसत होते, खिदळत होते. आया-बायाही या समारंभात सहभागी होत्या. त्यांनी आपली लहान मुलं खांद्यावर उंच करून धरली होती. त्यांना नको का दिसायला? शेवटी त्याला त्यांनी आगीत फेकलंच. तशाही पेटत्या शेकोटीतून धडपडत उठून तो बाहेर आला. पुन्हा त्याला आत ढकललं. ज्वालांच्या उजेडात दिसणारं त्याच्या चेहऱ्यावरचं कारुण्य, अगतिकता जॉर्जच्या हृदयाला पीळ पाडत होती. काळ्या कातडीचा अर्थ आज जॉर्जला पूर्णपणे कळला. पूर्वी कधीमधी आरशात डोकावताना त्याला आपला कृष्णवर्ण जाणवे, पण त्याचं वैषम्य मात्र वाटत नसे. गुलाबात नसतात का अनेक रंग? पानात नसतात का अनेक रंग? पक्ष्यातही अनेक रंग असतात, तसे माणसातही. काही काळे तर काही गोरे. शेवटी चामडीचाच रंग.
पण नाही. कातडीच्या रंगाचा इतका साधा अर्थ नाही. फार फार वेगळा आहे. त्या निग्रोच्या आकांताच्या करुण किंकाळ्यांपेक्षाही त्या जमावाच्या हर्षोन्मादाच्या आरोळ्यांनी त्याचं मन बधीर झालं. जळणाऱ्या त्या मांसाच्या दर्पाने त्याच्या पोटात ढवळलं, भडभडून आलं. आतडी घशाकडे येऊ लागली. त्याला एक समजून चुकलं. पौरुष आणि कृष्णवर्ण एकत्र नांदणं या समाजाला मानवणारं नाही. अशा परिस्थितीत कृष्णवर्णाने आपली मर्दुमकी सिद्ध करू पाहणं म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रण देणं. निग्रोवरील अन्यायाची दाद न्यायालयातही लागत नाही. न्यायदेवताही गोऱ्यांचीच. अनेक पुस्तकांतून, पत्रकांतून जाहीरपणे मांडलं जात होतं, निग्रो हा वंशच अलग आहे. गोऱ्यांपुढे कृष्णवर्णीय केव्हाही कनिष्ठच आणि कोणत्याही परिस्थितीत कसंही करून तो आहे तिथेच कनिष्ठच ठेवला पाहिजे. इतरांप्रमाणे राजमार्गाने जाऊन ज्ञान मिळवणं निग्रोंना शक्य नव्हतं. त्याला आता आड पाऊलवाट पकडायला हवी होती. कोणाच्या डोळ्यावर येणार नाही असं. जीव वाचवून शिकायला हवं होतं. या वर्णद्वेष्ट्यांच्या गावात आपणही नाहक जाळले जाऊ, नकोच हे गाव. रात्र जागून काढली. पहाट होण्यापूर्वीच त्याने ते गाव सोडलं. धन्यवाद.